तर आता तुम्ही म्हणणार, हे काय नवीन आणलं, नीट तर दाखव. तर बघा, मी हे आणलं आहे. नक्कीच सगळ्यांनी ओळखलं असेल हे काय आहे. आणि त्यासोबतच स्प्रे मध्ये उन्हाळ्याच्या पाली, झुरळ हे आपसुकच घुसतात, कारण थंडाव्याच्या याच्याने ते आपल्या घरामध्ये घुसतात पाली. आणि मग आपल्या घरापासून पालींना आणि झुरळांना दूर ठेवायचं असेल तर मी तुम्हाला एक पटकन असं सोप्यात सोपा उपाय सांगते आहे. सगळ्यांच्या घरामध्ये डांबर गोळी अवेलेबल असते, स्प्रे तर असतोच असतो. तर यापासून आपण काय करणार आहोत, अगदी झटकीपट तुम्हाला पटकन सांगते. तर ही डांबर गोळी आहे आणि असा स्प्रे घ्यायचा आणि असं स्प्रे करायचा. अहो, असं नाही करायचंय, काही दुसरी प्रोसेस आहे, चला दाखवते.
1 ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 डांबर गोळ्या सोडायच्या आहे. गॅस चालू करून घ्यायचा आहे. डांबर गोळे वितळते गरम पाण्याने आणि आपल्याला स्प्रेची बाटली घ्यायची आहे. तर स्प्रेच्या बाटलीमध्ये हे पाणी कोमट घालायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा, कोमट घाला. आणि जसं जसं पाणी थंड होईल तसं तसं डांबर गोळी सुद्धा कडक होत जाते. पण हे पाणी आपल्याला फार उपयोगी पडते, त्याचा वास याच्यामध्ये उतरलेला असतो. आणि हे पाणी आपल्याला खिडकी किंवा आपण जिथं दरवाजा ओपन ठेवतो तिथे शिंपडायचं आहे, म्हणजे स्प्रे करून घ्यायचं आहे. किंवा जिथं जास्त झुरळ होतात, आपल्याला झुरळ दिसतात रात्री, त्या ठिकाणी हे स्प्रे करून ठेवा, नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.